नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. आज मला तुम्हाला एक विशेष आणि वेगळी गोष्ट सांगायची आहे. आज आपल्या संस्थेमध्ये प्रवेशासाठी किंवा बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद दिव्यांग मुलाला ठेवण्यासाठी मुंबईहून काही लोक आली होती. खरं तर तो मुलगा आपल्याच भागातला आहे, आपल्या जुन्नर तालुक्यातला आहे आणि आपले व्हिडिओ म्हणा किंवा माहीत नाही त्यांना आपला नंबर, आपला संस्थेच्या कार्याबद्दलची माहिती कशी मिळाली, असो तो वेगळा विषय आहे. परंतु तो मुलगा जेव्हा इथे आला तेव्हा त्या मुलाने आल्या आल्या आपल्या संस्थेतील जे कम्प्युटर आहे, TV आहे, जिथे ठेवलं होतं त्या भिंतीवर इतक्या जोरात लात मारली की अगदी तुम्ही पाहाल की आपलं हे जे दिव्यांग कला विकास केंद्र आहे, जे अगदी सर्वसाधारण आपल्या माझ्या राहत्या घरामध्ये मी सध्या ही बौद्धिक अक्षम मुलं सांभाळतो, तर त्याने लात मारली तर पूर्ण घराचे पत्रे हलले. मी जेव्हा त्या पालकांना विचारलं की नक्की याची काय समस्या आहे, कशासाठी तुम्हाला याला ठेवायचं आहे, तर त्यांनी सांगितलं की त्या मुलाला आई नाही, त्याची आई 1 वर्षापूर्वी गेली आणि त्याच्या वडील त्या मुलाला 1 वर्षापासून सांभाळतात. त्या मुलाला म्हणजे साधारणतः 20 वर्षाचा मुलगा असेल तो, त्याला एका हाताला धरून त्याचे वडील आले होते, दुसऱ्या हाताला मामा धरून आले होते आणि समोरच एक गृहस्थ जे आपल्या कार्याबद्दल जाणून आहेत, तर त्यांनी आपल्या संस्थेबद्दल त्यांना माहिती दिली आणि ते मुलाला घेऊन आले होते. मला तुम्हाला इथे हे सांगायचं आहे की ते जे पालक होते तर ते पालक पुन्हा पुन्हा त्या मुलाच्या आईला दोष देत होते. ते सांगत होते की त्या मुलाच्या आईने 20 वर्ष ह्या मुलाला कुठेही बाहेर जाऊ दिलं नाही, कारण त्या बाईचा पहिला मुलगा होता, तो जन्मानंतर काही दिवसातच गेला होता. बहुधा ही त्या माऊलीची त्या मुलाबद्दलची माया असेल, ममता असेल, काळजी असेल, परंतु हा जो दिव्यांग मुलगा होता तो ज्या वयामध्ये त्याने समाजात वागणं असेल, समाजातल्या विविध गोष्टी शिकणं असेल, ज्या वयात त्याने शिकायच्या तेव्हा तो शिकला नाही आणि त्यामुळं तो मागे पडला. खरं तर मूळतः जन्मताच हा मुलगा ऑटिझम म्हणजे स्वमग्न या प्रकारातील होता. स्वमग्न प्रकारातील मुलांना खरं तर त्यांच्यातलाच तो एक जन्मजातच गुण असतो की ते ही मुलं एकतर कमी बोलतात, समाजात मिसळत नाही आणि त्यामुळं यांचं सामाजिकरण होत नाही आणि ह्या आईने तर त्याला तसली कुठली संधीच उपलब्ध करून दिली नाही आणि त्यामुळं तो मुलगा शिवाय आत्ता 20 वर्षाचा असल्यामुळे तो वाढत्या वयातील मुलगा होता आणि त्यामुळं आत्ता जो त्याचं वय वर्ष 20 म्हणजे त्याचं एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत म्हणजे कुमार अवस्थेतून तो युवक अवस्थेत जाणारा मुलगा होता. त्यामुळं त्याची बुद्धी जरी वाढली नसेल तरी त्याचं शरीर मात्र वाढलं होतं आणि त्या वाढत्या शरीराच्या ज्या सर्वसाधारण माणसाच्या गरजा असतात त्याच गरजा या मुलाच्या देखील आहेत हे त्या पालकांच्या लक्षात येत नव्हतं आणि त्यामुळं तो मुलगा प्रमाणापेक्षा जास्त चिडचिड करत होता. म्हणजे 3 माणसांना देखील तो कंट्रोल होत नव्हता आणि तरी देखील त्या पालकांची इच्छा होती की मी त्याला या आपल्या संस्थेमध्ये सांभाळावं. मित्र, तुम्हीच सांगा की माझं राहतं घर म्हणजे साधारणतः 500 ते 550 स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये मी, माझा परिवार, याशिवाय माझे नंदनवनातील 7-8 मुले, आम्ही सगळे इथे राहतो. तर त्या मुलाला मी कसा या संस्थेमध्ये ठेवू शकतो? असो, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपण कुठल्याही दिव्यांग मुलाच्या पालकांनी आपल्या मुलाला समाजात वाढू द्या, त्याला समाजात मिसळू द्या, कारण तुम्ही गेल्यानंतर या मुलाला या समाजातच राहायचं आहे. त्यामुळं आपण ही काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळं या मुलांना होईल तितकं समाजाच्या प्रवाहात येऊ द्या, जेणेकरून ते मूल शिकेल आणि त्याचं जीवन सुसह्य आणि आनंदी होईल असं मला वाटतं. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.